आई कुठं काय करते मालिकेच्या आजच्या भागात आपण असे पाहणार आहोत की अरुंधती ही खूपच त्रस्त असल्याचे पाहून आरोही तिला विचारते की काय झालं, तुम्ही एवढे त्रस्त का आहात? त्यावर अरुंधती म्हणते की अगं मनू सापडत नाही, किती वेळाचा त्या मायाला देखील फोन करते, ती देखील फोन उचलत नाही, तिला नेमकं काय झालं असेल हेच मला समजत नाही असे अरुंधती म्हणते आणि ती खूप टेन्शनमध्ये येते. आरोही म्हणते की मला तर त्या मायावरच शंका येत आहे, तिनेच तर तिला किडनॅप केलं नाही ना. मग दुसरीकडे आशुतोष आणि नितीश हे मनू हिला शोधायला निघतात, एका पार्कमध्ये जातात, तिथे शोधतात, मात्र मनू काही सापडत नाही. तेवढ्यातच आशुतोष हा एका ग्रिलवर उभा राहून पाहतो आणि त्याला तेवढ्यात तिथे आईस्क्रीमच्या गाड्यावर मनू आणि माया दिसते आणि धावतच मग तो तिथे जातो. मग अचानक घरी माया आणि मनू दोघेही येतात. मनूला आशुतोष विचारतो तू जेवलीस ना? त्यावर मग माया म्हणते की तुम्ही अतिशय बेजबाबदार पालक आहात, तुम्हाला मुलांना कसे सांभाळायचे ते देखील कळत नाही. त्यावर आशुतोष तिच्यावरच चिडतो आणि म्हणतो की तुम्हाला आम्ही किती फोन लावले मात्र तुम्ही फोनच नाही उचलला. त्यावर माया म्हणते की तुम्हीच नाही आले, मी त्यामुळे तिला घेऊन बाहेर गेले होते. तर आई कुठं काय करते या मालिकेमध्ये असे नाट्य आता घडणार आहे. पुढे माया मनूला किडनॅप करते का किंवा तिचा तिच्यावर डोळा आहे का हे लवकरच स्पष्ट होणार आहे. आरोही हिची शंका यातूनच निरसन होणार असल्याचे देखील दिसत आहे. तर आई कुठे काय करते या मालिकेतील हे नवीन पात्र आपल्याला कसे वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.